नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपला जो श्रीराम सुपर एकशे अकरा नावाची जी व्हरायटी आहे ती या ठिकाणी आता वंबी अवस्थेमध्ये येताना दिसत आहे आणि फुटव्याचं प्रमाण हे अतिशय जबरदस्त आहे. या ठिकाणी अतिशय जबरदस्त फुटवे हे आपल्या गव्हाला फुटलेले आहेत आणि आपण पेरणी ही लवकर केल्यामुळे आता वंबी अवस्था या ठिकाणी बऱ्यापैकी चालू होताना दिसत आहे. पाणी नियोजन आपण या ठिकाणी करत आहोत. गव्हाच्या फवारणीमध्ये आपण दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये फवारणी करू शकतो. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण त्याचं संपूर्ण नियोजन सांगणार आहोत. बऱ्याच शेतकऱ्यांचा गहू हा आत्ता या ठिकाणी तीस ते चाळीस दिवसादरम्यान, पन्नास दिवसादरम्यान आहे. त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओमध्ये गव्हाचं फवारणीचं उत्पादन वाढीसाठी आपण नियोजन हे सांगणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण प्लॉट आपला बघू शकता. त्याचबरोबर आपलं इतर पिकाचं नियोजन, तूर खोडव्याचं देखील आपण प्लॉट घेत आहोत. त्याचा देखील व्हिडिओ आपण लवकरच या ठिकाणी टाकणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.